नमस्कार, मी देवेंद्र मोरे, अखिल भारतीय निर्माता महामंडळाचा अध्यक्ष. तीस एप्रिल दोन हजार चोवीस दादासाहेब फाळके यांची जयंती आहे. या जयंतीनिमित्त हिंदमाता दादर पूर्व येथे त्यांच्या पुतळ्याजवळ आम्ही सालाबादप्रमाणे सर्व निर्माते, सर्व कलाकर्मी, चित्रकर्मी येऊन त्यांना अभिवादन करत असतो. पण यावर्षीची त्यांची जयंती जरा विशेष आहे, कारण मायबाप सरकार यांना वारंवार विनंती करूनही निर्मात्यांच्या मागणीकडे ठोस असं प्रभावी उत्तर आम्हाला न मिळाल्यामुळे नाईलाजास्तव आम्हाला दादासाहेब फाळके यांच्या पुतळ्याजवळ ठिय्या आंदोलन करावं लागतं आहे. त्याचप्रमाणे आमच्या मागणीच्या विविध मागण्यांसाठी एक आम्ही फलक उभा केला आहे आणि तिथे स्वाक्षरी मोहीम सुरू केलेली आहे. माझी सर्व निर्मात्यांना नम्र विनंती आहे, सर्व चित्रकर्मी, कलाकर्मी यांना नम्र विनंती आहे की आपण या आणि आम्हा निर्मात्यांना स पाठिंबा द्या, सपोर्ट करा, कारण का आपण आपला व्यवसाय एकमेकांच्या कलाकृतीवर अवलंबून आहे. जय महाराष्ट्र.